नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राकेश शर्मा अंतराळवीर यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. राकेश शर्मा हे अंतराळात जाणारे पहिले भारतीय नागरिक आहेत. त्यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पंजाबमधील पटियाळा येथे झाला. पहिले भारतीय अंतराळवीर. दोन एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी रशियाच्या सोयूज टी इलेव्हन या यानातून त्यांनी अंतराळात प्रवास केला. ते अंतराळात जाणारे एकशे अडतीसावे व्यक्ती आणि पहिले भारतीय होते. ते सोव्हिएत इंटरकॉस्मॉस या संयुक्त अंतराळ मोहिमेचा भाग होते. त्यांनी दोन रशियन अंतराळवीरांसह सात दिवस, एकवीस तास आणि चाळीस मिनिटे अंतराळात घालवले. अंतराळातून भारताचे स्वरूप कसे दिसते असे तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी विचारले असता त्यांनी "सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा" असे उत्तर दिले होते, जे खूप प्रसिद्ध झाले. त्यांचे शिक्षण आणि करिअर पाहू. त्यांनी हैदराबादच्या जॉर्ज ग्रामर स्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण केले. एकोणीसशे सहासष्टमध्ये त्यांनी नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये एअरफोर्स फ्लेब म्हणून नोकरीला सुरुवात केली आणि एकोणीसशे सत्तरमध्ये भारतीय वायुसेनेत पायलट बनले. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात त्यांनी मिग ट्वेंटी वन पायलट म्हणून भाग घेतला होता. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये ते भारतीय हवाई दलातून निवृत्त झाले. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये बेंगळुरू येथील एच ए एलमध्ये मुख्य चाचणी पायलट म्हणून काम केले आणि दोन हजार एकमध्ये सेवानिवृत्ती घेतली. त्यांना अशोकचक्र या भारताच्या सर्वोच्च शांतताकालीन शौर्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सोव्हिएत युनियनने त्यांना Hero of the Soviet Union हा सन्मानही दिला आहे. सेवानिवृत्तीनंतर ते सध्या त्यांच्या पत्नी मधुसोबत तामिळनाडूतील कुन्नूर येथे साधे जीवन जगत आहेत. ते मीडिया आणि प्रसिद्धीपासून दूर राहणे पसंत करतात. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.